एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प स्थापन करा, जिल्ह्यातील आदिवासी बांधवांची मागणी, मुख्यमंत्र्यांना पाठवले निवेदन. बुलडाणा जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचवण्याच्या दृष्टीने जिल्ह्याच्या मुख्यालयी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प स्थापन करण्यात यावा अशी मागणी आदिवासी बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन 27 डिसेंबरला जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की जिल्ह्यात आदिवासींची संख्या मोठ्या प्रमाणात असून स्वातंत्र्यपूर्व काळात आदिवासींची जी अवस्था होती ती आजसुद्धा कायम असून ते आजही हक्काचे घर, पुरेसा आहार, शिक्षण, आरोग्य व रोजगारापासून उपेक्षित आहेत व अत्यंत हलाखीचे जीवन जगत आहेत. शासनाने राज्यात 29 ठिकाणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाची स्थापना केलेली असून बुलडाणा जिल्ह्यातही या प्रकल्पाची स्थापना करावी अशी मागणी केली आहे. या निवेदनावर विजय मोरे, सुनील मोरे, लक्ष्मण मोरे, गोपाल बर्डे, रविकिरण मोरे, आशिष खरात, आतिश बिडकर, वीरेंद्र बोर्डे, गजानन ससाने, उदय सुरडकर व निशाताई पावडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.